श्री लक्ष्मी प्राप्ती कर्जबाजारीपणा उपाय. पौर्णिमा हे महालक्ष्मीचे व्रत आहे. पौर्णिमा म्हणजे श्री महालक्ष्मीची सेवा. पौर्णिमा म्हणजे भगवान विष्णू, श्री सत्यनारायण व श्री महालक्ष्मी मातेच्या पूजन व सेवेचा शुभ काळ. या कालावधीत ही खालील सेवा करावी व श्री माता भगवती आईसाहेब महालक्ष्मीच्या कृपेचा अनुभव घ्यावा. घरच्या घरी आज शुभ पुण्यकाली प्रदोषकाळी संध्याकाळी सूर्यास्तापूर्वीची व नंतरची चोवीस मिनिटं म्हणजे प्रदोषकाळ. श्री सत्यनारायण पूजन तसेच बरोबरच अगोदरच देव्हाऱ्यात शास्त्रोक्त पूजन करून स्थापित केलेले श्रीयंत्र व कुबेरयंत्र व रुद्रयंत्र पूजन करावे. दिंडोरी प्रणित सेवा मार्गातील सत्यनारायण पोथीप्रमाणे स्वतः घरीच सत्यनारायण पूजा करावी. शिऱ्याचा प्रसाद फक्त घरातच सर्वांनी घ्यावा, बाहेरील कुणास देऊ नये. फक्त आपले कुटुंबीय यांनाच द्यावा. किमान सोळा वेळेस श्रीसूक्त पठण करावे. बेलाच्या झाडाखाली बसून उत्तर दिशेकडे तोंड करून पठण करता आले तर अति अति पुण्यदायी. श्रीयंत्रपूजन व कुंकुमार्चन, श्री ललिता सहस्रनाम पठण व श्री सूक्त पठण करत श्रीयंत्रावर पाच बोटांनी कुंकू वाहावे. श्री कुबेर गायत्री मंत्र पठण करीत श्री कुबेर यंत्रपूजन विधिवत पूजन करून स्थापित केलेले करावे. श्रीयंत्र हे दिंडोरी प्रणित मार्गातीलच असावे. दुसरे कुठलेही चुकीचे खोटे श्रीयंत्र पूजू नये, नुकसान होते. श्री विष्णू सहस्रनाम पाठ, गीतेचा पंधरावा अध्याय, श्री व्यंकटेश स्तोत्र यांचे वाचन व एक माळ श्री विष्णू गायत्री मंत्र जप करावा. टीप: प्रदोष काळातच सत्यनारायण पूजन करणे, इतर पौर्णिमेच्या पुण्यकाळातच करावे. घरातील सर्व सदस्यांनी मिळून वेळेप्रमाणे दिलेल्या सेवेपैकी थोडी थोडी वाटून सेवा केली तर चालते. सत्यनारायण पूजन करतानाच श्रीयंत्र व कुबेरयंत्र व रुद्रयंत्र सुद्धा त्याच चौरंगावर मांडावे. या सेवेने लक्ष्मीप्राप्ती, आयुरारोग्य व वास्तूत शुभता निर्माण होते. शुभ स्पंदने निर्माण होऊन वास्तुदोष क खूप कमी होतो. कर्ज झालेले असेल तर ते कमी कमी होऊ लागते. कर्जबाजारीपणातून बाहेर पडण्यासाठी श्री लक्ष्मी नारायण यांचा आशीर्वाद मिळतो. कष्टास यश मिळू लागते. ओम नमो भगवते वासुदेवाय.